नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की शिवा आणि वसुंधरा दोघे मिळून गुंडांच्या तावडीतून वाचण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा शिवा कशीबशी वसुंधराला सगळ्या गुंडांच्या तावडीतून वाचवते. वसुंधरा ती पेटी आणण्यासाठी जाते. शेवटी शिवा त्या बाईला मारते. तिच्या हातातून पेटी उडून वसुंधराच्या हातात जाते. वसुंधरा कॅच करते. कशीबशी ते गुंडसुद्धा पळून जातात आणि थेट त्या हेडला भेटतात. त्याला जाऊन सांगतात की अरे भाई, कसला लेडी डॉन आणून ठेवला आहे, नावाला नुसती मुलगी आहे पण कामं तर ती फायटिंग मुलांच्या वरची करते. आम्ही आमचा जीव वाचवून आलो, नाही तर तिने आज आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये देऊनच शांत बसली असते. आम्हाला काय करावं काहीच कळत नव्हतं. हे बघून तो गुंडसुद्धा थोडा वेळ दचकला. इकडे वसुंधरा आणि शिवा बोलतात. शिवा म्हणते की वसुंधरा, काही पण म्हण, पण तुझ्या घरात काहीतरी झोल आहे बरं का, मेजर झोल आहे. वसुंधरा म्हणते की हो शिवा, मला माहीत आहे, पण बरं झालं तू होतीस आणि हे पैसे वाचले. माझ्या आकाशरावांचे आणि माझ्या नवऱ्याच्या मेहनतीचे कष्टाचे पैसे कुठेही गेले नाहीत. तुझ्यामुळे आज शिवा तू होतीस म्हणून खूप मोठं संकट टळलं. तेव्हा शिवा म्हणते की बरं ठीक आहे, चल आपण राहिलेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू, नाही तर सगळ्यांना संशय येईल. हे बोलताच ते दोघेसुद्धा आतमध्ये जातात. इकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम स्टार्ट झालेला असतो. हे ऐकल्यानंतर विशाखाकडे लगेच तो गुंड पळत जातो आणि विशाखाकडे पैसे मागायला लागतो. त्यांनी तिच्या आईची पेटी देते. ती पेटी वसुंधराने बदललेली असते. ती पेटी दिल्यानंतर गुंड म्हणतात की आत्ताच्या आत्ता पैसे दे विशाखा भालेकर, नाही तर तुझं काही खरं नाही. हे ऐकताच विशाखा म्हणते की हे घ्या पैसे आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, तुम्हाला पैसे भेटल्याशी मतलब होते ना. तेव्हा गुंड जसा शिवाने मारलेलं असतं त्यामुळे त्याच्यावर विश्वास नसतो. तो म्हणतो की ते काही नाही, तू ही पेटी उघडून दाखव तरच आम्हाला विश्वास वाटेल, आम्हाला तुझ्यावर आता काडीचा विश्वास राहिलेला नाही आहे. विशाखा म्हणते की विश्वास नाही आहे म्हणून ती उघडून दाखवते तर त्यात काहीच नसतं. त्यात वाण म्हणून दिलेलं एक चांदीची वाटी आणि चांदीचं ताट असतं. हे बघून गुंड म्हणतात की आम्हाला तुझ्यावर आधीच विश्वास नव्हता, आम्हाला पैसे देतेस का ही फसवणूक करतेस आमची. विशाखा म्हणते की अहो कसं बदललं हे मला माहीत नाही, थोडा वेळ द्या आम्हाला, तुम्ही घरी जावा, मी घरी पैसे आणून देते. हे बघितल्यानंतर गुंड म्हणतात की ते काही नाही, तू घराची चावी दे आमच्या, तुझ्या घराची चावी दे. हे बघितल्यानंतर विशाखा म्हणते अहो असं काय करताय, घराची चावी कशाला हवी, देते ना तुम्हाला पैसे. ते म्हणतात की तू देतीयस की मी आज जाऊन धिंगाणा घालू. विशाखा घाबरते आणि घराची चावी देते. घराची चावी दिल्यानंतर गुंड म्हणतात की आता जोपर्यंत तू आमच्या आम्हाला पैसे देत नाही तोपर्यंत तू तुलाच तुझ्या घरात प्रवेश नाही, आम्ही आमच्या घरात तुला घेणार नाही, तोपर्यंत तू बाहेरच राहायचं. हे बघितल्यानंतर विशाखा खूप घाबरते, पण वेळ मारून नेण्यासाठी ती मात्र चावी देऊन टाकते. चावी दिल्यानंतर गुंड तिथून पळून घेऊन पळून जातात. सगळं झाल्यानंतर विशाखासुद्धा आतमध्ये जाते. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. इकडे तनया विशाखा तिकडे बसलेले असतात. सगळ्यांना हळदी कुंकवामध्ये वाण द्यायचा कार्यक्रम चालू असतो. वाण द्यायचा कार्यक्रम चालू असताना इकडे विशाखा आणि तनया हळदी कुंकवाचा ताट घेते. हळदी कुंकवाचा ताट घेतल्यानंतर विशाखा झालेला प्रकार तनयाला सांगते.
तनया म्हणते की ओ मॉम, पण हे सगळं कुणी केलं असेल? विशाखा म्हणते की ह्यांनी आणि याच्यानुसार कोणी केलं असेल? वसुंधरा तिच्याकडे बघते. बघितल्यानंतर ती देते तेव्हा शिवा पाय आडवा घालते. आडवा घातल्यानंतर जयश्रीसमोर तनया म्हणते की आई, हळदी कुंकू वसुंधराला लावू देत का? जयश्री म्हणते की आता तू म्हणतेस तर दे तिला ताट. म्हणून वसुंधराच हळदी कुंकू लावायला चालू करते. तेव्हा ती म्हणते की बरं झालं आई, तुम्ही होतात म्हणून सगळं ठीक आहे, तुम्ही आलात म्हणून मी म्हणते की मला हे वाण व्हावंच होतं, पण तुमच्यामुळे मला हे करायला तरी भेटते. मी तुमच्यापासून सुरुवात करते, मला हे एवढं शुभस्थान भेटते, मला खरंच खूप आनंद झाला. हे बघून ती म्हणते की तसा मला आनंद नाही झाला, पण ठीक आहे, आता काही हरकत नाही, असं म्हणून ती तिथे ठेवते आणि वसुंधरा जयश्रीपासून वाण द्यायला चालू करते. सगळ्यांचं वाण होतं. तेव्हा तनया तिच्याजवळ जाते आणि म्हणते की वसुंधरा, हे सगळं तू का केलेस? प्लीज तू लवकरात लवकर मला सांग आणि आपला हिशोब संपवून टाक. तनया वसुंधरा म्हणते असं कसं, मी म्हणते ते सगळं झालं पाहिजे, तेव्हाच तू म्हणतेस ते होईल. तनया म्हणते की ओके सांग काय करायचं आहे मला. तेव्हा ती म्हणते की माझ्या आईचा तू चार चौघात अपमान केलास ना, तिला हळदी कुंकू लाव आणि माफी माग. तनया म्हणते की नाही, मी हे करणार नाही. विशाखा म्हणते की तुला सांगितलं ना तिने, कर. म्हणून ती जाते. गेल्यानंतर ती लावते आणि सगळं माफी मागते की मी असं म्हटले, मी असं म्हणायला नको होतं. तिच्या आईच्या चेहऱ्यावर खूप खुशी होते. तनया माघार येते. तनया म्हणते झालं ना तुझ्या मनासारखं, सांग आता पैसे कुठे ठेवलेस तू? वसुंधरा म्हणते की नाही, असं नाही, आता ती योग्य वेळसुद्धा नाही आणि योग्य जागासुद्धा नाही आहे, सगळ्यांना जाऊ दे, मग तुझासुद्धा हिशोब होईल. असं म्हटल्यानंतर तनया घाबरते की आता ही वसुंधरा पुढे काय करणार आहे, आता पुढे काय होणार आहे हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.